हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे कायद्याच्या चौकटीत टिकणारे आरक्षण मराठा समाजाला द्या आमदार सुवासांना कांदे यांनी मांडले अधिवेशनात ठराव शिवसेना पक्षाचे कोल्हापूर येथे पहिले दोन दिवसीय अधिवेशन सुरू आहे या ठिकाणी आमदार सुवासांना कांदे अधिवेशनाच्या माध्यमातून सरकारकडे विनंती करत असल्याचे त्यांनी सांगितले यामध्ये कायद्याच्या चौकटीत टिकणारे आरक्षण मराठा समाजाला देण्यात यावे तसेच ओबीसी किंवा अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण देण्यात यावे असा ठराव मांडला हा ठराव राज्यासाठी अतिशय महत्वाचा व संवेदनशील मुद्दा असल्याचे त्यांनी सांगितले या ठरावाला भडगावचे आमदार किशोर आप्पा पाटील यांनी अनुमोदन दिले तसेच सर्वांना हात वर करून ठरावाला मंजुरी करण्याचे आवाहन केले ब्युरो रिपोर्ट हिंदवी स्वराज्य न्यूज नांदगाव आजचा जो मी ठराव मांडत आहे हा ठराव आपल्या राज्यासाठी अत्यंत महत्वाचा आणि संवेदनशील आहे कारण आपण बघतोय की त्याच्यामध्ये काही नेते राजकारण करत आहेत आणि दिशाभूल सुद्धा करत आहेत म्हणून मी जो ठराव मांडतो तो अत्यंत महत्त्वाचा आहे मी ठराव मांडत आहे कायद्याच्या चौकटीत टिकणारे मराठा समाजाचे आरक्षण देण्यात यावे तसेच ओबीसी व अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण देण्यात यावे असा ठराव शिवसेनेचे हे महाअधिवेशन करत आहे व अशी विनंती ह्या महाअधिवेशनाद्वारे राज्य शासनाला करण्यात येत आहे धन्यवाद